जय सद्गुरू मंडळी, मी रंजना तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे मस्त काकडीचे थालीपीठ. तुम्ही पाहू शकता, एक काकडीचे थालीपीठ मस्त असे चविष्ट खमंग असे लागतात. आणि चला तर मग आता बनवायला घेऊया. मी 2 काकड्या घेतलेल्या आहेत. आता आपण ह्या काकडींना मस्त असं साल काढून ह्याला किसून घ्यायचं आहे. आता इथे घेतलेलं आहे मी पीठ घेतलेले आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ, त्याच्यानंतर बेसन पीठ, ज्वारीचं पीठ आणि थोडं इथं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. इथं 2 काकड्या घेतलेल्या आहेत आणि इथं आलं, हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर. आता आलं, हिरवी मिरची, लसूण याचं मी वाटण करून घेणार आहे. आता इथे 1 चमचा तीळ, 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा आणि आलं लसूणची भरड काढलेली. आमच्या इथे पावसाचं खूप वातावरण, पाऊस पडल्यामुळे पाखरं फिरत आहेत. आता तुम्ही पाहू शकता इथे आपली काकडी बघा किसून झालेली आहे मस्त आणि काकडीला भरपूर पाणी पण सुटलेलं आहे. तर आता इथे आहे ना काकडीचं जे हे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं नाही आहे, कारण भरपूर प्रमाणात विटामिन असतं काकडीमध्ये आणि खूप छान पौष्टिक लागते. तर आता आपण इथे पिठं घालून घेऊया. आता इथे मी कांदा एक बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते. बाकीचं भरपूर मी नंतर घालणार आहे. आता इथे पिठं घालून घेते. आता बघा इथे तीळ, जिरं आणि ओवा आहे. त्यानंतर इथे आलं लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट, भरड, आता कोथिंबीर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आपल्याला.
आता इथं सगळं घालून झालेलं आहे आपल्याला. आता इथे हळद घालून घेते आणि धना पावडर घालून घेते. आपल्या अंदाजाने कमी जास्त करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सर्व असं मिक्स करून घेऊया आपण. त्याच्यात आहे ना मी लाल तिखट घातलेलं नाही, कारण हिरव्या मिरच्या भरपूर तिखट असल्यामुळं. आता आपण ह्याला पाणी सुटलं त्याच्यातच आपण हे असं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स झालेलं आहे. थोडं असं पाणी टाकून घेते मी. माझ्याकडं तांदळाचं पीठ नसल्यामुळे मी ते ज्वारीचं आणि बाजरीचं थोडं पीठ घेतलं. तांदळाचं पीठ तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकून घ्यायचं. आता सर्व असं मिक्स करून घेऊया. खूप पौष्टिक आणि मस्त लागतात हे खमंग असे मस्त. हे बघा असं. इथं पॅनला मी तेल लावलेलं आहे आणि आता इथे या पद्धतीने पळीने असे आपल्याला पसरून द्यायचं आहे. पातळच पसरून घ्यायचं आहे. बघा इथं मी मस्त असं पसरून दिलेलं आहे. मस्त असं बाहेर पाऊस पडत असला आणि असं काहीतरी खायला बनवलं तर खूपच बनवायलासुद्धा खूप आवड आणि खायलासुद्धा खूप आवडतं. खूप छान टेस्टी आपलं आता मस्त थालीपीठ. गॅस कमीच ठेवलेला आहे मी. आणि आत्ता आपल्याला ना थोडं आजूबाजूने तेल असं पसरून टाकून घ्यायचं आहे. हे पहा, याच्या कडा आहेत ना ते आपल्याला अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत सर्व बाजूने, म्हणजे तुटणार नाही थालीपीठ. हे बघा मस्त पातळ आलेला आहे. मस्त उलटणीने आपल्याला असं उलटून घ्यायचं आहे. हे पहा, छान मस्त कलर वगैरे आलेला आहे. आता जरासं तेल सोडून घेते साईडून. आता थोडं होऊ द्यायचं आहे मध्यम गॅसवर. तर खूपच सुंदर असं अप्रतिम चवीचं काकडीचं हे थालीपीठ बघा खूपच सुंदर झालेलं आहे.
जितकं दिसायला सुंदर छान कलर आलेला आहे ना, तितकं सुंदर अप्रतिम खायला लागते. आणि नाश्त्यासाठी तुम्ही बनवू शकता मस्त असे, काही वेळ लागत नाही. सर्व पूर्वतयारी करून ठेवली तर पटकन होतं. आणि मुलांच्या डब्यासाठी असं पौष्टिक थालीपीठ खूप छानपैकी म्हणजे द्यायला मुलं आवडीने खातील असं. तर आता बघा इथे आता दुसरंही थालीपीठ मी असं मस्त तव्यावर इथं पॅनवर पसरून दिलेलं आहे. मस्त तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला, पाहू शकता तुम्ही. तर इथे आता दुसरं थालीपीठ आहे ते सुद्धा झालेलं आहे. अशाच प्रकारे मी सर्व थालीपीठ इथे करून घेतलेले आहेत आणि पाहिल्याबरोबरच भूक लागेल इतकं भारी झालेले आहेत. आता याच पद्धतीने मी सर्व थालीपीठ असे करून घेते. आता या पावसाळ्यात काकड्या भरपूर येतात विकायला, तर या पद्धतीने नाश्ता बनवला तर खूपच टेस्टी आणि पौष्टिक नाश्ता. तर कसे वाटले माझे काकडीचे थालीपीठ नक्की मला कमेंटमध्ये सांगा, छान कमेंट करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा पाहताच भूक लागेल इतकं भारी टेस्टी झालेले आहेत. तर चला बाय बाय, भेटू आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.